सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत धुळे शहरात अवजड वाहनांना बंदी, सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांची माहिती. गेल्या 2 दिवसांपूर्वी धुळे शहरातील देवपूर परिसरात ट्रक खाली चिरडून युवकाच्या झालेल्या दुर्दैवी मृत्यूनंतर पोलीस प्रशासनाला अखेर जाग आली असून आता धुळे शहरात अपघात आणि वाहतूक कोंडी टाळण्यासाठी अवजड वाहनांना सकाळी 6 ते रात्री 9 वाजेपर्यंत बंदी घालण्यात आली आहे. पोलीस अधीक्षक श्रीकांत धीवरे यांच्या आदेशान्वये प्रवेश बंदी करण्यात आली आहे. रात्री 9 वाजेनंतर ते सकाळी 6 वाजेपर्यंत प्रवेश सुरू राहील. शहरात किराणा, भुसार, इतर जीवनावश्यक वस्तू असलेल्या वाहनांना दुपारी 12 ते दुपारी 4 वाजे दरम्यान सदर आदेशातून सूट देण्यात आली आहे. अत्यावश्यक सेवेतील वाहने, सार्वजनिक वाहतूक करणाऱ्या वाहनांना यातून वगळण्यात आले आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीला सुरुवात करण्यात आली आहे. महाराष्ट्र पोलीस अधिनियम 1951 चे कलम 33, पोट कलम 1 ब अन्वये वाहतूक नियमनाबाबत प्राप्त अधिकारान्वये धुळे शहरातील माल वाहतूक व्यवस्था सुरळीत राहावी, अपघाताचे प्रमाण कमी व्हावे याकरिता वाहतुकीत बदल करून धुळे शहरातील वाहतूक सुरळीत होण्यासाठी, वाहतूक कोंडी व अपघात टाळण्यासाठी शहरात येणारे सर्व प्रकारचे अवजड वाहनांना बंधन करण्यात येत आहे, अशी माहिती धुळे शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांनी दिली आहे. Dhule Crime News साठी अब्दुल रहमान मलिक, धुळे.
मी भूषण कोते, शहर सहाय्यक पोलीस निरीक्षक, शहर वाहतूक शाखा. शहरामध्ये दिवसाच्या वेळी ज्या अवजड वाहने हे शहरात प्रवेश करतात, त्यामुळे शहरात वाहतुकीच्या समस्या निर्माण होत असतात. तसेच यापूर्वी काही अपघात देखील त्यामुळे झालेले आहेत. यावर प्रतिबंध व्हावा म्हणून यापूर्वी 26/4/2022 रोजी एक नोटिफिकेशन जारी करण्यात आले होते. त्यात अशा सर्व अवजड वाहनांना सकाळी 8पासून ते रात्री 8 वाजेपर्यंत बंदी करण्यात आलेली होती. ती वेळ आता आपण नवीन नोटिफिकेशन काल दिनांक 28/5/2024 रोजी जारी करण्यात आले आणि मागील नोटिफिकेशनमध्ये काही सुधारणा त्याद्वारे करण्यात आले. तर नवीन नोटिफिकेशनमध्ये आपण हा जो वेळ आहे तो सकाळी 6 वाजेपासून रात्री 9 वाजेपर्यंत केला आहे. म्हणजे अजून त्या वेळेत आपण त्यात वाढ केलेली आहे.
तसेच दुपारी 12 ते 4 या वेळेदरम्यान वाहतुकीचे जे प्रमाण आहे रोडवर ते कमी असते. या दरम्यान आपण जीवनावश्यक वस्तू, किराणा, भुसार इत्यादी प्रकारच्या ज्या अत्यावश्यक सेवेतील माल व गाड्या आहेत यांना आपण सूट दिलेली होती. त्यात बांधकाम क्षेत्रातील जे संबंधित वाहनं आहेत त्यांना देखील सूट होती. परंतु आता नवीन नोटिफिकेशनमध्ये आपण किराणा, भुसार, इतर जीवनावश्यक वस्तूंच्या ज्या गाड्या आहेत त्यांना आपण प्रवेश देणार आहोत 12 ते 4मध्ये. परंतु बांधकाम क्षेत्राशी संबंधित जे वाहन आहेत त्यांना आपण पूर्णपणे बंदी केलेली आहे. म्हणजे ते सकाळी 6 वाजेपासून ते रात्री 9 पर्यंत शहरात प्रवेश करू शकत नाही, अन्यथा त्यांच्यावर मोटर वाहन कायदा कलमांच्या अंतर्गत कारवाई केली जाईल. याद्वारे मी सर्व जे संघटना आहेत, मालक चालक संघटना, त्यांना मी विनंती करतो की आपले जे मालवाहू ट्रक असतील किंवा अवजड वाहतूक असेल ती आपण या नोटिफिकेशनमध्ये दिलेल्या वेळेप्रमाणे सकाळी 6 ते रात्री 9 या वेळे व्यतिरिक्त आपण आपले वाहन इतर वेळेत शहरात आणावे. इतर वेळेत आणि या वेळेचा आपल्याला वाहन पार्किंगची वगैरे समस्या असेल तर महानगरपालिकेने निर्माण केलेला ट्रक टर्मिनल याचा आपण वापर करावा, जेणेकरून ही वाहनं शहराच्या बाहेर पार्क होतील, शहरात वाहतुकीच्या समस्या निर्माण होणार नाही, तसेच अपघात देखील होणार नाही. आणि यावर प्रतिबंध राहावा म्हणून आज रोजी आम्ही एक विशेष मोहीम राबवली. त्या मोहिमेदरम्यान आम्ही एकूण 24 असे अवजड वाहन ज्यांनी शहरात या वेळेत प्रवेश केलेला आहे सकाळी 6 नंतर आणि रात्री 9च्या आधी, त्यांच्यावर आम्ही कारवाई केलेली आहे. ही कारवाई यापुढे अशी सातत्याने चालू राहणार आहे. त्यामुळे आपण या नोटिफिकेशनचे एकदा पुन्हा व्यवस्थित वाचन करावे आणि त्याचे पालन करावे असे मी आवाहन करतो.